एका देखण्या मुलाने मला बळजबरी पळवून नेलं आणि माझ्याशी लग्न केलं. त्यानंतर तो माझ्याजवळ येऊ लागला. मी रडत त्याला म्हणाले की मी तुला माझा नवरा मानत नाही, तू दूर राहा माझ्यापासून. पण त्याने माझे न ऐकता क्रूरपणे माझे कपडे काढले आणि माझे हातपाय बांधून त्याने माझी मी थरथर कापत होते, पण त्याला मजा येत होती. तो म्हणाला, मी सांगतो तसं कर, नाहीतर. कुठल्या शब्दात मी माझ्यावर घडलेला तो प्रसंग सांगू. माझं नाव किशोरी. मी अमेरिकेत जॉबसाठी जाणार होते. मी एका मोठ्या कंपनीत काम करत होते. मी चार वर्षे तिथे मेहनत घेतल्यावर मला अमेरिकेत जायची संधी मिळाली. मी आता तिकडे शिफ्ट होणार होते. मनातल्या मनात मी फार खुश होते की आता माझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. पण मला माहीतच नव्हतं की माझ्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. आपण जसा विचार करतो शक्यतो सगळं तसं घडतं असंच नाही. मी आईबाबांना भेटल्यावर टॅक्सी मागवली आणि त्यात माझे सगळे सामान घेऊन मी निघाले. मी आतल्यात आनंदी होते, पण मला कुठेतरी घरातल्यांना सोडून जायचं दुःख पण होतं. मी ठरवलं होतं की जास्त दिवस तिथे राहणार नव्हते. मी तिथे अगदी जास्तीत जास्त एक वर्षभर राहून चांगला पैसा कमवणार होते. मी हे स्वप्न उराशी बाळगलं होतं. ते स्वप्न बघतच मी टॅक्सीमध्ये बसले आणि डोळे बंद करून मी माझ्या मोबाईलमध्ये हेडफोन लावून गाणे ऐकत होते. काही वेळाने बाहेरचे दृश्य बघण्यासाठी म्हणून मी सहज खिडकीबाहेर बघितलं आणि ते बघून माझा चेहरा रागाने आणि भीतीने लाल झाला. मी टॅक्सी ड्रायव्हरला विचारलं की हा कुठल्या रस्त्याने मला घेऊन चालला आहे? हा रस्ता तर एअरपोर्टला जात नाही. सगळीकडे रस्त्याच्या कडेला शेती दिसत होती. असं वाटत होतं मी कुठल्या तरी खेडेगावात आले आहे. भीतीने माझी छातीत धडधड वाढली होती. माझा श्वास वरखाली होत होता. त्या टॅक्सी ड्रायव्हरने प्रेमाने सांगितलं की मॅडम, एअरपोर्टच्या रस्त्यावर एक मोठा अपघात झाला आहे, त्यामुळे तिथे मोठा ट्रॅफिक जाम लागला आहे, म्हणून मी दुसऱ्या रस्त्याने एअरपोर्टला घेऊन निघालो आहे. पण मला त्याच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसत नव्हता. मी काही अडाणी आणि गावंढळ नव्हते. शिकली सवरलेली चांगली मुलगी होते. त्यात मी आय टीची स्टुडंट होते. मी लगेच मोबाईलमध्ये गुगल मॅप ओपन केला आणि एअरपोर्टचा रस्ता बघितला. त्यात तर कुठेच ट्रॅफिक दिसत नव्हतं. याचा अर्थ तो ड्रायव्हर सरळ सरळ माझ्याशी खोटं बोलत होता. मी माझे लोकेशन चेक केलं तर आम्ही शहराच्या बाहेर आलो होतो. एअरपोर्ट तर खूपच लांब होतं. न जाणे कुठल्या वाईट वेळेला माझा डोळा लागला होता काय माहीत. तो मला कुठल्या तरी चुकीच्या ठिकाणी घेऊन आला होता काय माहीत. मी लगेच माझे लोकेशन माझ्या मित्रांना पाठवलं आणि मेसेज केला की माझा जीव धोक्यात आहे, मला येऊन वाचवा. त्यानंतर मी टॅक्सी ड्रायव्हरला सांगितलं की टॅक्सी इथेच थांबवा.
तुम्ही मला चुकीच्या रस्त्याने नेताय. मी पोलिसांना फोन करत आहे, म्हणजे ते तुम्हाला अटक करतील. त्याने लगेच गाडी थांबवली. मला असं वाटलं की त्याने माझं ऐकून गाडी थांबवली आहे. असं वाटलं की तो नक्कीच चांगला माणूस आहे. पण पुढच्या क्षणी तो मागच्या सीटवर आला आणि मला ओढून बाहेर काढलं. त्याने दरवाजा उघडून माझ्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला आणि जोरात आपटून फोडून टाकला. त्याने मला पुन्हा गाडीत ढकलून दिलं आणि माझे हात पाय गच्च बांधले. मी खूप घाबरले होते. काही अंतरावर गेल्यावर एक मोठी पांढऱ्या रंगाची गाडी येऊन आमच्या टॅक्सीच्या समोर थांबली. मला वाटलं मी त्या गाडीतल्या माणसांची मदत मागू शकते. त्या गाडीतून काही माणसं बाहेर आली आणि त्यांनी टॅक्सीच्या डिकीतून माझे सामान बाहेर काढले आणि नीट चेक करू लागले. त्यांनी माझा लॅपटॉप बाहेर काढला. त्यानंतर माझे सगळे सामान काढून घेतलं आणि त्या पांढऱ्या गाडीत ठेवून दिलं आणि त्यानंतर मला टॅक्सीतून बाहेर काढून त्या मोठ्या गाडीत बांधून टाकलं. त्या टॅक्सी ड्रायव्हरने त्याचे कपडे बदलले आणि तो त्या मोठ्या गाडीत येऊन बसला. माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मी त्याला म्हणाले, मी तुझं काय वाईट केलं आहे? मला अमेरिकेला जॉब लागला आहे, त्यासाठी मी निघाले होते. तू मला का पकडून आणले? प्लीज मला सोडून दे. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर. मला सोडून दे प्लीज. मी त्याच्या पाया पडत होते, रडत होते, पण त्याला अजिबात दया आली नाही. तो मला बऱ्याच दूर एका सुनसान जागी घेऊन आला होता. तिथे त्याचा एक मोठा फार्म हाऊस होता. त्याने मला ओढत तिथं नेलं. आतमध्ये आल्यावर त्याने माझ्यासमोर काही पेपर्स ठेवले आणि मला सांगितलं की सही करायला. मी ते पेपर्स नीट बघितले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते पेपर्स काही साधेसुधे नव्हते, ते लग्नाचे मॅरेज पेपर होते. मी डोळ्यात पाणी घेऊन त्याच्याकडे बघू लागले. तो चांगलाच हँडसम होता. तो उंच आणि त्याची बॉडी पण चांगलीच होती. त्याच्या हातातल्या महागड्या घड्याळावरून तो मला एखाद्या श्रीमंत घरातला वाटला. मी त्याला सांगितलं की मी त्या पेपरवर सही करणार नाही, पण त्याने मला धमकी दिली आणि माझ्याकडून जबरदस्तीने त्या पेपरवरती सह्या करून घेतल्या आणि तो मला म्हणाला की आजपासून तू माझी बायको आहेस. त्यानंतर त्याने मला गाडीत बसवलं आणि पुन्हा शहरात घेऊन आला. त्याने मला एका मोठ्या बंगल्यात घेऊन आला. त्या बंगल्याच्या आत आणि बाहेर बरेच सिक्युरिटी गार्ड होते. त्यांना बघून माझा घसा कोरडा पडला. तो मला एका खोलीत घेऊन गेला. त्याने एका मुलीला मला तयार करण्यासाठी खोलीत पाठवली. तिने मला अगदी नवरीसारखी तयार केली. हे लग्न माझ्या मनाविरुद्ध होतं आणि त्यामुळे मी या लग्नाला अजिबात मानत नव्हते. माझी लाईफ तिकडे अमेरिकेत छान सेट होणार होती आणि मी या इथे अडकून पडले होते. रडून रडून माझी हालत खराब झाली होती. तर तिकडे माझ्या आईबाबांची काय अवस्था झाली असेल. माझ्या मित्रांनी तर आतापर्यंत माझ्या घरातल्यांना सांगितलं पण असेल. मी खूप घाबरले होते. आता दोन महिन्यापूर्वी माझ्यासाठी एक स्थळ आलं होतं. मुलगा चांगला होता म्हणून माझ्या आईवडिलांनी लगेच होकार दिला.
पण मला माझं करिअर बनवायचं होतं. मला अमेरिकेला जायचं होतं आणि मी त्या तयारीत होते. त्यामुळे मी लगेच त्या लग्नाला नकार दिला. तसंही माझं रोहितवर प्रेम होतं. आम्ही दोघं बरीच वर्ष एकमेकांसोबत मित्र आहोत. तो पण माझ्यावर प्रेम करतो. आम्ही दोघांनी एकमेकांच्या मनातली गोष्ट अजून एकमेकांना सांगितली नाही, कारण मी त्याला स्पष्ट सांगितलं होतं की मला आत्ताच लग्नाच्या भानगडीत पडायचं नाही. तो मला चेष्टेने म्हणायचा की तू माझ्याशी लग्न कर आणि मी पण त्याला हसून म्हणायचे की तेव्हाचं तेव्हा बघू. तो म्हणायचा की मी तुझी वाट बघेन. मी म्हणायचे की ठीक आहे, वाट बघणार असशील तर बघ, पण अजून दोन वर्ष तरी मी लग्न करणार नाही. आम्ही दोघे चांगले मित्र आहोत आणि एकमेकांची सारखी चेष्टा मस्करी करत असतो. तो माझ्यासाठी काहीही करायला सदैव तयार असतो आणि आज पण मी त्याला माझ्या मदतीसाठी मेसेज केला होता. त्याची काय अवस्था झाली असेल मी त्याचाच विचार करत होते. मी रोहितसोबत लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, ही वेळ तरी आली नसती. त्या अनोळखी माणसासोबत लग्न तरी करावं लागलं नसतं. नाहीतर मला जे स्थळ आलं होतं त्याच्याशी जरी माझं लग्न झालं असतं तरी आज ही वेळ माझ्यावर आलीच नसती. मी नवरी बनून अशा माणसाची वाट बघत होते ज्याने माझे अपहरण करून आणि माझ्याकडून लग्नाच्या पेपरवरती सह्या घेऊन माझ्याशी बळजबरी लग्न केलं होतं. मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी मला त्याला माझ्याजवळ येऊ देणार नाही. रात्र झाली आणि तो खोलीत आला. त्याला बघून मला खूप भीती वाटू लागली. तो हळूच माझ्या शेजारी येऊन बसला आणि त्याने माझ्या हातात एक गिफ्ट ठेवलं. मी ते घ्यायला नकार दिला आणि त्याला म्हणाले की तू माझा नवरा नाहीस आणि मी हे लग्न मान्य करत नाहीस, कारण तू माझ्याशी बळजबरीने लग्न केलंयस. लग्न तर दोघांच्या मर्जीने होतं ना? तुझ्याजवळ आत्ता पण वेळ आहे, मला सोड आणि माझ्या अमेरिकेत जायची सोय कर. जर तू असं केलंस तर मी पोलिसात तुझी तक्रार करणार नाही. तो म्हणाला, हे काय बोलते आहेस तू? हे आता शक्य नाही. तू तर माझी बायको आहेस. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो आणि मी तुझ्यासोबत सात जन्म राहणार आहे. मी त्याला म्हणाले, कसलं प्रेम? मी तर तुला ओळखत पण नाही आणि तू सुद्धा मला ओळखत नाहीस. मला वाटतंय तुला बहुतेक वेड लागले. तुला तुझ्या मेंदूचा इलाज करायची फार गरज आहे. हे ऐकताच त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसू लागला. तो रागातच माझ्याजवळ आला आणि माझे कपडे. मी त्याला म्हणाले, हे बघ, माझ्याजवळ येऊ नकोस, मला स्पर्श करू नकोस, तू फार मोठी चूक करतोयस, माझ्यापासून लांब राहा. असं म्हणत मी त्याला मागे ढकलू लागले. पण तो तर त्याची पूर्ण ताकद लावून माझ्या अंगावर आला. त्याच्या अंगात खूप ताकद होती. असं वाटत होतं तो पैलवान आहे. त्याने एकामागे एक करत माझे सगळे कपडे फाडले.
माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. मी तशीच त्या अनोळखी व्यक्तीसमोर बसले होते आणि त्याने माझे सगळे कपडे फाडले होते. तो तसाच अजून माझ्याजवळ आला. तसे मी पूर्ण ताकदीने त्याला मागे ढकलून दिलं. तो मागे सरकला आणि पुन्हा एकदा माझ्या अंगावर आला. मी जोरजोरात ओरडू लागले की मला सोड, पण तो काही केले ऐकत नव्हता. आता आमच्या दोघात पूर्ण ताकदीने संघर्ष चालू होता. मी अजून पण काही केले ऐकत नव्हते. हे बघून त्याने मला सोडली आणि तो जवळच्याच कपाटातून रश्शी घेऊन आला. त्याने माझे हातपाय बांधून टाकले आणि म्हणाला की आता तर तू अजिबात हालचाल करणार नाहीस. मी विचार केला, हा कसला हैवान आहे, याला तर जरासुद्धा दयामाया नाही. मी त्याला जोरजोरात शिव्या घालत होते. तेवढ्यात तो किचनमध्ये गेला आणि त्याने फ्रीजमधून थंड बर्फ घेऊन आला. त्याने तो बर्फ माझ्या पोटावर ठेवला. त्याने तसं करताच माझ्या अंगात सरकन काटा आला. मी जोरजोरात ओरडू लागले आणि जोरात धडपड करू लागले. मी त्याला जोरात ओरडून सांगितलं की तो बर्फ काढ. माझ्या अंगात थंडी वाजून आली होती. माझ्या डोळ्यातून अश्रूच्या धार लागली आणि काही वेळाने मी शांत झाले. त्याने तो बर्फाचा तुकडा बाजूला केला आणि तो माझ्या खूपच जवळ आला. मी अगदी मेल्यासारखे पडून राहिले. त्याने माझ्या डोळ्यात डोळे घालून बघितलं तेव्हा मी त्याला डोळ्याच्या भाषेतच सांगितलं की असं काही करू नकोस. तेवढ्यात त्याला काय वाटलं काय माहीत, त्याने त्याचं मन बदललं आणि माझे हातपाय सोडले आणि माझे खाली पडलेले सगळे कपडे मला दिले. त्यानंतर तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मी तुझ्यावर खरं प्रेम करतो, त्यामुळे मी तुझ्यासोबत काही वाईट करू शकत नाही. मी तुझ्या मर्जीशिवाय तुझ्यासोबत संबंध नाही बनवू शकत, पण तू लवकरच स्वतःहून माझ्याजवळ येशील याची मला खात्री आहे. असं बोलून तो माझ्याकडे बघत ते खोलीतून बाहेर निघून गेला. मी पटकन माझे कपडे घातले. मी देवाचे खूप खूप आभार मानले की आज माझी इज्जत लुटता लुटता वाचली होती. मी या माणसाला माझा नवरा म्हणून कधीच स्वीकार करू शकत नव्हते. मी त्याची इज्जत नक्कीच करेन, पण नवरा म्हणून नाही. मला स्वतःला त्याच्यापासून काही झालं तरी वाचवायचं होतं असं मी मनातच ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जेव्हा जाग आली आणि मी बघितलं तर तो माझ्या जवळपास कुठेच नव्हता. मला वाटलं की हीच चांगली संधी आहे त्याच्या तावडीतून सुटायची. त्याचं नाव प्रकाश होतं. मी तिथून बाहेर आले आणि खोलीच्या बाहेर येऊन बघितलं तर समोर बघून माझी पाचावर धारणच बसली, कारण माझ्या खोलीच्या बाहेर दोन बंदूकधारी गार्ड दारातच उभे होते. मी तिथून पळून जाणं तर दूर, त्या खोलीतून बाहेर पण पडू शकत नव्हते. एवढा कडक बंदोबस्त होता तिथे. त्यातल्याच एकाने मला बघताच सांगितलं की तुम्ही या खोलीतून बाहेर नाही जाऊ शकत. असं म्हणत त्याने मला खोलीत अक्षरशः डांबून ठेवलं. मी आत आले आणि इकडे तिकडे बघू लागले की सुटकेसाठी दुसरा कुठला मार्ग आहे का. मला समोर बाल्कनी दिसली. मला वाटलं की मी त्या बाल्कनीतून बाहेर जाऊ शकते, पण मी त्या बाल्कनीत आले आणि समोर बघून मला चक्करच येऊ लागली, कारण ती बाल्कनी तर वरच्या मजल्यावर होती आणि तिथून खाली उडी मारणं माझ्यासाठी क तरी शक्यच नव्हतं.
मी बाहेर पडण्यासाठी धडपड करत होते. मी बघितलं पण तिथे संपर्क करण्यासाठी कुठलंच साधन नव्हतं. त्यामुळे मी कुणाला कसलाच मेसेज पाठवू शकत नव्हते. रडून रडून माझी अवस्था वाईट झाली होती. मला माझ्या घरातल्यांची काळजी वाटत होती आणि त्यांची आठवण पण येत होती. त्यांची आठवण येऊन तर मी अजूनच जास्त रडायला लागले. माझ्या विना माझ्या आईची तर काय अवस्था झाली असेल काय माहीत. मी दिवसभर त्या खोलीत तशीच पडून राहिले. संध्याकाळी प्रकाश परत घरी आला. तो खोलीत आल्यावर मी त्याला म्हणाले, माझ्यावर दया कर, मला घरी जाऊ दे. माझ्या घरचे माझ्यामुळे फार काळजीत असतील. तो म्हणाला, मला पण तुला इथे कोंडून ठेवायचं नाही. ज्यावेळी तू माझा नवरा म्हणून स्वीकार करशील त्यावेळी तू इथून आजाद होशील. मी म्हणाले, हे बघ, मी अमेरिकेला जाणार होते, पण तू मला बळजबरीने उचलून घेऊन आलास. माझा मोबाईल पण तोडून टाकलास. मी माझ्या मित्राला मदतीसाठी मेसेज केला आहे. आतापर्यंत माझ्या घरी पण समजलं असेल की मी अडचणीत आहे. माझ्या आईची रडून रडून वाईट अवस्था झाली असेल. तिला जर काही कमी जास्त झालं तर? हे ऐकल्यावर तो मला म्हणाला, हे बघ, मी तुला उद्या तुझ्या आईकडे तुझ्या घरी घेऊन जाईन, पण त्या अगोदर तुला माझं एक काम करावं लागेल. फक्त आज तू माझी बायको बनून माझी वाट बघ. बस, मला जे पाहिजे आहे ते मला तू दे आणि उद्या तू तुझ्या घरी तुझ्या आईजवळ जाशील. मी म्हणाले, तुला जे पाहिजे आहे ते मी तुला कधीच देणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करत नाही. हे ऐकताच तो अचानक माझ्या अगदी जवळ आला आणि म्हणाला, तू एकदा माझ्यावर नक्कीच प्रेम करशील. असं म्हणत तो माझ्या शरीराशी चाळे करू लागला. त्यानंतर तो चेकाळू लागला, पण मी मात्र आहे तसे अगदी स्तब्ध उभे राहिले होते. मला तर काहीही करून तिथून निसटायचं होतं. तेवढ्यात मी त्याला म्हणाले, थांब प्रकाश, मला काहीतरी बोलायचं आहे. तो माझ्याकडे बघू लागला. मी म्हणाले, मला अमेरिकेला जायचं आहे. जर तू मला माझ्या घरातल्यांना कॉन्टॅक्ट करून दिलंस आणि अमेरिकेला जाऊ दिलंस, तसेच हे खोटे लग्नाचे पेपर जर फाडून फेकून the less तर मी तुझ्यासोबत तू म्हणशील तशी एक रात्र घालवायला तयार आहे. असं बोलून मी त्याच्याकडे बघत होते, पण तो मात्र हे ऐकून जास्तच रागात आला आणि रागाने माझ्याकडे बघू लागला. तो म्हणाला, तू स्वतःला एवढं खालच्या पातळीवर काय घेऊन गेलीस? तू काही फालतू मुलगी नाहीस, तू माझी बायको आहेस. तू एका रात्रीसाठी माझ्याकडून एवढं सगळं मागत आहेस. प्रेमाच्या बदल्यात तू मला काहीही माग, मी तुला नक्की देईन. जर का मला तुझ्यासोबत एक रात्रच घालवायची असती तर मग मी तुझ्यासोबत लग्न तरी कशाला केलं असतं? याच वेळी मी ते सगळं केलं असतं जे मला पाहिजे होतं. काल रात्री पण तुला अशीच सोडली नसती. मी त्याला म्हणाले, असं मनाविरुद्ध बळजबरीने कुणाचं प्रेम नाही मिळू शकत. तो म्हणाला, मी बळजबरी कुठे केली तुझ्यावर?
मी म्हणाले, पण मला बळजबरीने उचलून तर आणलंस ना इथे, मला इथे कोंडून ठेवलंयस, मग ही बळजबरी नाही तर मग काय आहे? तो म्हणाला, मी तुझं करिअर खराब केलं असं जर तुला वाटत असेल तर त्याची काळजी तू करू नकोस. मी तुझं करिअर पुन्हा बनवून पण देईन. फक्त मला एकदा प्रेम करून तर बघ, मग बघ मी तुला काही काय देतो ते. मी एका I T कंपनीचा मालक आहे. तुला मोठ्या पोस्टवर जॉब देईन. अमेरिकेत जाऊन तुला जितका पैसा कमवायचा होतीस त्याच्यापेक्षा जास्त मी तुला इथे राहून देईन. हे ऐकताच मी त्याला म्हणाले, तू तर खूप श्रीमंत नक्कीच असशील, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, पैशाने या जगात सगळ्याच गोष्टी खरेदी करता येत नाहीत. तो म्हणाला, असशील म्हणजे काय, मी आहे श्रीमंत, पण मला पैशाने तुझं प्रेम नको आहे. मला तर प्रेमाच्या बदल्यात प्रेम पाहिजे आहे. तूच माझ्या स्थळाला नकार दिला होतास आणि त्यामुळेच तुला आज हा दिवस बघावा लागतोय. मी आश्चर्याने त्याला विचारलं, कुठल्या स्थळाबद्दल बोलतोयस तू? तो म्हणाला, आत्ता मागच्या दोन महिन्यापूर्वीच तुझ्या आईबाबांनी मी माझे स्थळ पाठवले होते, पण त्यावेळी तू ते स्थळ नाकारलंस. तरी पण मी तुला काहीच बोललो नाही. मी विचार केला की मी तुझं प्रेम नक्कीच मिळवेन, पण त्यानंतर काही दिवसांपूर्वी मला समजलं की तू तर ह्या देश सोडून निघाली आहेस आणि त्यामुळेच नाईलाजाने मला तुझं अपहरण करावं लागलं. नाहीतर मी तसला माणूस नाही. फक्त तुझा सगळ्यात मोठा दिवाना आहे मी, आत्ताच नाही तर अगदी लहानपणापासून. मी म्हणाले, काय काय बोलतोयस तू? मला तर काही समजत नाही. लहानपणापासून म्हणजे काय? तो म्हणाला, मी तुला लहानपणापासून ओळखतो. आपण दोघं आठवी नववीत एकाच वर्गात शिकत होतो. मला थोडं थोडं आठवू लागलं. प्रकाश नावाचा एक मुलगा माझ्यासोबत दोन वर्ष शाळेत शिकत होता. तो माझ्याच वर्गात होता. तो आणि मी आम्ही चांगले मित्र होतो. पण त्यावेळीच मी त्याला कधीच माझ्या मनातलं सांगितलं नव्हतं आणि तसंही आमच्यात तसं काही त्यावेळी नव्हतंच. फक्त एकदा आम्ही दोघे एका शाळेकडून खेळायला बाहेर गेलो होतो. आमच्या शाळेची खो खोची टीम होती. मुलांची आणि मुलींची वेगवेगळी टीम गेली होती. त्यावेळी मी त्याच्यासोबत बसले होते आणि आमची चांगली चेष्टामस्करी पण झाली होती. पण मला माहीत नव्हतं की त्यावेळी मी त्याला आवडत होते. ही तर लहानपणीची गोष्ट होती. आता या गोष्टीला बरीच वर्ष झाली होती. मी अशीच विचारात बुडाले होते. मला तर काहीच कळत नव्हतं. मी आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते. तो म्हणाला, मी लहानपणीपासूनच तुझ्यावर प्रेम करत होतो आणि मग त्यानंतर आपण वेगळे झालो. त्यानंतर मग मी तुला आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये एका कंपनीत जॉब करताना बघितलं. मी तुला बघता क्षणी ओळखलं होतं. त्यानंतर मग मी तुझी माहिती काढली. त्यावेळी मला समजलं की तू तीच मुलगी आहेस. त्यावेळी मी तुझाच विचार करू लागलो.
एक वेळ तर अशी आली की मी मनातल्या मनात ठरवलं की लग्न करेन तर तुझ्याशीच. तू जिथे कुठे जात होतीस मी तुझ्या मागे मागे येत होतो, पण तुला काहीच माहीत नव्हतं. तू मला नोटीस केलंच नव्हतंस. तू तर कायम एक कुठल्या तरी मुलासोबत असायचीस. बहुतेक त्याचं नाव रोहित होतं. पण मला तर काहीही करून तुला मिळवायचीच होती, कारण मी तुझ्यावर प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करू लागलो होतो. मी त्याला म्हणाले, हे तर वेड आहे आणि प्रेम काही वेड नाही. असं म्हणत असतानाच मी त्याचा हात पकडला आणि त्याला विनवणी केली की प्लीज मला जाऊ दे, मला सोड. तो म्हणाला, ठीक आहे, चल तुझं सामान घे. असं बोलून त्याने मला एक नवीन मोबाईल आणि लॅपटॉप घेऊन दिला. त्यानंतर माझी बॅग घेतली आणि म्हणाला, चल मी तुला तुझ्या घरी सोडतो, पण तुझ्यासोबत घालवलेला हा क्षण मी कधीच विसरणार नाही. असं बोलून त्याने मला त्याच्या आलिशान गाडीत बसवलं आणि त्यानंतर आम्ही माझ्या घरी निघालो. काही वेळाने आम्ही माझ्या घरी पोहोचलो. त्याने मला माझ्या आईबाबांच्या सुपूर्द केलं. मला बघून ते दोघे पण फार खुश झाले. माझ्या आईने तर मला मिठीच मारली आणि विचारलं, कुठल्या अडचणीत सापडली होतीस का तू? आम्हाला तर खूप भीती वाटत होती. आम्ही पोलिसात तक्रार पण केली आहे. त्यानंतर मग माझे बाबा प्रकाशकडे बघायला लागले. ते अचानक म्हणाले, तू तर तोच मुलगा आहेस ना ज्याने आमच्या मुलीसाठी स्थळ पाठवलं होतं? मी माझ्या आईबाबांना सगळं काही सांगितलं आणि मग प्रकाश तिथून निघून गेला. मी त्या लग्नाबद्दल विचार करू लागले. मी त्या लग्नाच्या पेपरवर सह्या केल्या होत्या. मी आता जॉब सोडून दिला होता. रोहित माझ्या घरी आला होता, पण मी त्याला जवळ येऊन दिलं नाही आणि त्याला जायला सांगितलं. माझे बाबा मला म्हणाले की तुला काय झालं आहे? पण मला तर आता जीवन नकोसं झालं होतं. मी स्वतःला माझ्या खोलीत बंद करून घेतलं होतं. एकदा मग माझ्या आईवडिलांनी प्रकाशला बोलवून घेतलं. तो आल्यावर त्याने माझी अवस्था बघितली आणि त्याने माझी माफी मागितली. तो म्हणाला, मला माहीत आहे तुझी अवस्था माझ्यामुळेच झाली आहे, पण मी तुला असं जीवन नाही जगू देणार. तू माझ्या कंपनीत जॉब कर. मी त्याचं म्हणणं मान्य केलं आणि त्याच्या कंपनीत जॉब स्वीकारला. त्यानंतर मी हळूहळू प्रकाशच्या जवळ येऊ लागले होते. एकदा मग मी त्याला माझ्या मनातलं सांगून टाकलं की मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, मला लग्न करायचं आहे. ब भलेही त्याने चूक केली होती, माझे अपहरण केलं होतं, पण त्याने त्याची चूक सुधारली होती. त्याने माझ्या इज्जतीवर डाग लागू दिला नव्हता. तो माझ्याशी मागच्या एका वर्षापासून अगदी चांगला आणि व्यावहारिक वागत होता. त्याच्या चांगुलपणानेच त्याने माझं मन जिंकलं होतं. माझ्या बाबांनी आनंदाने माझा हात त्याच्या हातात दिला. त्यानंतर त्याने मला खूप खूप आनंदात आणि सुखात ठेवलं.